प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मोर्चा, विविध समस्या तसेच ईव्हीएमच्या मशीनच्या निषेधार्थ. Maharashtranews24live update. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिन हा संपूर्ण देशभरात संपन्न होत असताना कारंजा लाड येथे विविध संघटनांच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध समस्यांच्या मागणीचे निवेदन तहसीलदार साहेब यांना सादर करण्यात आले. हा मोर्चा महात्मा फुले चौक, बजरंग पेठ, छत्रपती शिवराय चौक, शहीद भगतसिंग चौक तसेच ज्येष्ठ आंबेडकर चौक येथून तहसील कार्यालय येथे मोर्चा समापन करण्यात आले. तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये विविध समस्यांच्या मागण्या तसेच ईव्हीएम मशीन निषेधार्थ निवेदन करण्यात आले. मोर्चाचे आयोजन विविध संघटनेच्या वतीने होते. समाजक्रांती आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराजजी शेंडे तसेच सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री किशोर मानकर सर हे माध्यमांशी बोलताना समस्या आणि मागण्या या मान्य कराव्यात असा त्यांनी संवाद साधला. तर बघूया, त्याआधी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live update.
संविधान दिनाच्या अर्थात घटना दिनाच्या शुभेच्छा. आज संविधान सन्मान रॅली कारंजामध्ये संविधानाचा सन्मान करण्यासाठी म्हणजेच या देशातील तमाम नागरिकांचा सन्मान करण्यासाठी निघाली होती. त्यामध्ये हा एक नारा होता की राज्यघटना जी आहे, राज्यघटनेचं नियंत्रण शासन आणि प्रशासनावर असावं आणि शासनाच्या आणि प्रशासनाच्या ज्या सगळ्या या ज्या योजना आहेत, आज 75 वर्ष झाले अमृत महोत्सव आहे आणि या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये देशातील नागरिकांना त्यांचे हक्क, त्यांचे दायित्व, त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांचे कर्तव्य अद्यापही त्यांना माहीत नाही आहे. आणि म्हणून या तहसीलच्या माध्यमातल्या ज्या योजना असतील किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या योजना असतील, कायदा आणि सुव्यवस्था यांचं जे असेल, जनतेविषयीची जे त्यांनी संरक्षण द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या बाबी प्रत्येक कार्यालयाच्या मार्फत या शासनाने, प्रशासनाने जनतेपर्यंत पुरवायला पाहिजे. कारण तेव्हाच या देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही नांदेल की जेव्हा या देशातला प्रत्येक नागरिक हा सुज्ञ होईल, तो बोलायला लागेल, तो हक्कासाठी बोलेल, तो त्यांच्या अधिकारासाठी बोलेल. संविधानानुसार या देशात ही जी शासन, प्रशासन, न्यायप्रणाली आणि प्रेस मीडिया आहे, हे सगळेच्या सगळे या देशातील नागरिकांचे हे नोकर आहेत. परंतु आज असे झालं की नोकर जो आहे हा मालिक झाला या देशाचा आणि या देशाचे जे मालक आहेत ते आता या शासन प्रशासनाच्या मागे मागे फिरत आहेत. ही उलटी परिस्थिती या देशात झाली. म्हणून या असलेल्या प्रतिनिधींनी, विविध संघटनांनी या शासन प्रशासनावर दबाव आणावा, त्यांना सांगावं आणि जनतेचे अधिकार त्यांच्यापर्यंत पुरवावेत, ते पोचवावेत. यासाठी आज ही संविधान सन्मान रॅली कारंजामध्ये निघाली आहे. आम्ही 91 पासून प्राध्यापक मुकुंद खैरे सर हे 91 पासून संविधान सन्मान रॅली काढत होते. 91 पासून आम्ही सांगत होतो की घटना धोक्यात आहे. आज 34 वर्षानंतर असं लक्षात आलं जनतेच्या की आता खरंच संविधान धोक्यात आहे, कारण की संविधानानुसार राज्य चालायला पाहिजे, परंतु ती जनता जी आहे ती संविधान जे आहे, संविधानाचे चालवणारे जे लोक आहेत ते फक्त संविधान हातात घेतात, डोक्याला लावतात आणि संविधानानुसार देश चालवतो असं सांगतात, परंतु त्याच्या विरोधात काम करतात. असं परिस्थिती या देशात निर्माण झाली. म्हणून जनतेने जागरूक व्हायला पाहिजे, नाहीतर उद्या या देशामध्ये श्रीलंका जशी झाली, जशी बांगलादेश झाली, अशी परिस्थिती या राज्यकर्त्यावर येऊ नये. म्हणून हा इशारा आहे या देशातील तमाम लोकांचा की राज्यघटनेनुसार हा देश चालवा, अन्यथा तुमचेही जशी श्रीलंकामध्ये परिस्थिती झाली, जशी बांगलादेशमध्ये.
75 वर्ष पूर्ण झाली. सरकारने 75 वर्षाचा अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाला 75 वर्ष पूर्ण झाली असताना सुद्धा सरकारने अमृत महोत्सव साजरा केला नाही. याचं कारण काय? तर स्वातंत्र्य आणि संविधान हा प्रजासत्ताक दिवस याच्यामध्ये हे केंद्र सरकार फरक करत आहे. याचं कारणच असं आहे की सामान्यातल्या सामान्य अखेरच्या माणसाला जो अधिकार संविधानाच्या माध्यमातून भेटला आणि मनुचे कायदे 26 जानेवारी 1950ला संपुष्टात आणली, त्याप्रमाणे हे संविधानाच्या आधारावर हे सरकार चालायला पाहिजे होतं, परंतु आज कट आणि कारस्थान करून इथलं केंद्र सरकार इथले SC ST OBC असेल यांच्या हक्क आणि अधिकारावर गदा आणण्याचा कार्यक्रम करत आहे. म्हणून याचाच कार्यक्रम म्हणून यांनी 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन फार मोठ्या अरबो खरबो रुपये खर्च करून साजरा केला, परंतु आमचा खऱ्या अर्थाने प्रत्येकाला एकमताचा अधिकार मिळालेला, प्रत्येकाला मान सन्मान स्वाभिमान ज्या दिवशी आम्हाला मिळाला हा दिवस या केंद्र सरकारने साजरा केलेला नाही. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मागणी आम्ही तर संविधानाची अंमलबजावणी करायला पाहिजे असं आम्ही म्हणतो, परंतु हे सरकार संविधानाची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी करत नाही. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न असो, ST SCचा प्रश्न असो की बेरोजगारांचा प्रश्न असो, मेळघाटातील आदिवासी लोक आज कुपोषणाचे बळी जात आहे. हा अतिशय खेदाची बाब आहे. दुसरा मुद्दा असा की या ठिकाणी संविधान हटून या ठिकाणी मनुस्मृती आणायची आहे, ते मग कुठल्या मार्गाने आणलं जाईल? तर या ठिकाणी EVMच्या माध्यमातून सरकार स्थापन करायची, सरकार स्थापन करून या ठिकाणी भारतीय संविधानाचं उल्लंघन करायचं आणि भारतीय संविधानाचं घटनेचं उल्लंघन करून या ठिकाणी मनुस्मृती आणण्यासाठी इथे EVMचे सरकार राज्यामध्ये किंवा केंद्र शासनामध्ये सुद्धा EVMचे सरकार या ठिकाणी आज आलेले आहेत. आणि म्हणून BJP सोडून या ठिकाणी सर्व पक्षीय सामाजिक संघटना असेल, सर्व पक्षीय असेल, मागणी करतात की EVMने मतदान घेऊ नका, घेऊ नका आणि आम्हाला मतदान पाहिजे बॅलेट पेपरवर, परंतु हे सरकार घेत नाही. याचा मनसुबा एकच आहे की संविधान हटवणे आणि मनुचे कायदे या ठिकाणी लागू करणे, मनुस्मृती आणणे हा यांचा उद्देश आहे. म्हणूनच या ठिकाणी EVMनं ते मतदान घेत आहे. बॅलेट पेपरनं आमची मागणी असून सुद्धा आमच्या.